नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकवीस हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे दोनशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे नऊशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार सहाशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत, आवक आलेली आहे एक हजार वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.